उद्या बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सिंधुदुर्ग जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने उमरमाळा येथे रस्ता रोकण आंदोलन करण्यात येणार आहे दोन हजार चौदामध्ये मुंबई गोवा महामार्ग हायचं काम सुरू झालं आणि या कामामध्ये सहा टप्पे एकूण होते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोन टप्पे हे गेल्या सात आठ वर्षापूर्वीच पूर्ण झालेले आहेत आणि त्या रस्त्यावर आता खड्डे पडले आहेत त्या रस्त्यातल्या कणकोली असून देत पंडूर असून देत या उड्डाणपुलावर सुद्धा आता या पाच सहा वर्षातच भैया पडलं आहे आणि अनेक ठिकाणी अपघात होतात याच्या विरोधात हा महामार्ग सुसुद्धित झाला पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत त्याचबरोबर आंदोलनाचा मुख्य भाग म्हणजे मुंबई गोवा महामार्ग खरं तर सिंधुदुर्ग तर रस्ता पूर्ण झाला आहे परंतु इतर सहापैकी चार पॅकेज आहेत ती अजूनही इंदापूरपासून पासून लांबच्यापर्यंत ही अपुरी आहे खर तर दोन हजार सोळा चौदामध्ये हे काम सुरू झालं रत्नागिरी जिल्ह्यातील आणि रायगड जिल्ह्यातील हे ठेकेदारांनी तीन तीनदा बदलले गेलेले आहे दोन हजार चौदामध्ये काम केलेलं आहे म्हणून सोळामध्ये त्याला नोटीस देण्यात आली एकोणीस मध्ये नवीन ठेकेदार नेमण्यात आला त्याने काम अपूर्ण केलं म्हणून बावीस मध्ये नवीन ठेकेदार नेमण्यात दिला त्यांनी आता काम अपूर ठेवलं आहे याउलट जे ठेकेदारांनी काम अपूर्ण ठेवले त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे म्हणजे त्या ठेकेदारांवर कारवाई न करता दुसऱ्या ठेकेदाराला देण्याचं काम दे या ठिकाणी सुरू होतं माझी नितीन गडकरी साहेबांना हात जोडून कोकणवासियांच्या वतीने विनंती आहे की आपण भारतातले अनेक हायवे पूर्ण केलेत असं आम्ही ऐकतोय परंतु मुंबई गोवा महा महामार्गावर आपण दरवर्षी तारीख देत असता आणि ठेकेदारांना पाठीशी घालत असता यापुढे तरी आजपर्यंत जवळजवळ चार हजार जीव या अपघात या महामार्गामध्ये अपघातामध्ये गेलेले आहेत आणि कोकणवासीय नेहमीच या संदर्भात आक्रमक असतो आज जरी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने आंदोलन केलं असलं तरी कोकणातील प्रत्येक माणसाने या आंदोलनामुळे सहभागी झालं पाहिजे किंवा आपला पाठिंबा दर्शवला पाहिजे कारण हा जर आपण आता रेट्या या लोकांच्या रेट्यापुढे जनतेच्या रेट्यामुळे हा मार्ग पूर्ण होऊ शकतो नाहीतर अजून दोन तीन वर्ष हा मार्ग पूर्ण होऊ शकत नाही वस्तुस्थिती आहे कारण ठेकेदार बदल असतात ठेकेदारावर कारवाई करत नाहीत आणि त्यामुळे हा हा मार्ग येणाऱ्या वर्षभरात पूर्ण झाला पाहिजे यासाठी आमचं हे रस्तारोक आंदोलन आहे आणि या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती आपण सहभागी असं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे